आज आपण बिना पाकाचे तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवूयात. जेमतेम दोन साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात आणि इथे पाक वगैरे करायची गरज नाहीये. 5 मिनिटाच्या आत लाडू बनवून तयार होईल. हे लाडू नुसतं वळायला मेहनत लागते, बनवायला अगदी सोपे आहेत. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतील. घरातील वयस्कर मंडळीसुद्धा हे लाडू खाऊ शकतील एवढे हे मऊ आणि सॉफ्ट लाडू बनतात. तर चला इथे सुरुवात करूया. तर इथे आपण घेतलेला आहे 2 वाट्या पांढरे तीळ. कुठली एखादी वाटी घ्यायची. मेजरमेंट जसं मी आधी सांगितलं, या लाडवाचं असं कुठलंच मेजरमेंट नसतं, अगदीच की ते जर चुकलं तर लाडू चुकेल असं काहीच नाही आहे. सर्वात सोपी लाडूची रेसिपी आहे ही तीळ आणि गुळाची. तर इथे बघा आपण 2 वाट्या पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर ते छान असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. नुसतं एक गोष्ट लक्षात ठेवायची की तीळ भाजताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, नाहीतर काय होते, लाडूसाठी जे आपण तीळ भाजणार तर ते जर थोडे जरी जळले तर मग लाडू करवट लागतील. बस एवढीच यामध्ये एक टिप आहे. पूर्ण लाडूमध्ये काहीच टिप नाही, काहीच ट्रिक नाही, कुठलंच मेजरमेंट नाही, कुठलंच प्रमाण नाही आहे, काहीच नाही आहे. बिनधास्त हे लाडू तुम्ही बनवा. आता इथे बघा आपण हे तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरला दरदरसं वाटायचं असेल तर दरदरसं वाटा, अगदीच याची तुम्हाला पावडर करायची असेल तर पावडरसुद्धा तुम्ही हे करू शकता. फक्त पल्स मोडवरती मिक्सर चालवायचं. एकसारखं जर मिक्सर चालवलं तर मग तिळामधून तेल सुटेल, तर ते आपल्याला तसं व्हायला नको आहे. म्हणून आपण काय करूयात, पल्स मोडवरती याची पावडर बनवून घेऊयात. काहीतरी गोड खावं असं वाटलं त्या दिवशीसुद्धा अगदी लगेच 5 मिनिटात तुम्ही हे लाडू बनवून तयार करू शकता. आपल्याकडे स्पेशली संक्रांतीला हे लाडू आवर्जून बनवले जातात. तिळगुळाचे बरेचसे प्रकार आपण पाहतो. कुठलाही प्रकार बनवला तरी पारंपरिक हा लाडू नक्कीच बनवला जातो. तुमच्याकडे बनवला जातात का असे लाडू? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण काय करणार आहे, इथे अर्ध्यापेक्षा जास्त तीळ मिक्सरला वाटून घेतले आणि थोडेसे तसेच ठेवले, म्हणजे दिसायला सुंदर दिसेल. इथे बघा आता जेवढे तीळ घेतले होते तेवढाच गूळ घ्यायचा. थोडासा जास्त घेतला तरीही चालेल आणि थोडासा कमी घेतला तरीही चालेल. मग कमी घेतला तर काय करावं हे मी तुम्हाला पुढे सांगते. गूळ बघा इथे आपण थोडासा मिक्सरला असा फिरून घ्यायचा. आता हा गूळ तुम्ही खिसणीवरती खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याला वेळ लागतो. आपल्याला अगदी झटपट बनवायचे आहेत. आपण काय केलं, मिक्सरला थोडंसं पल्स मोडवरती फिरवलं आणि गुळाला छान असं बारीक करून घेतलं. म्हणजे काय होतं, गुळाला थोडंसं असं पाणी सुटतं आणि गुळाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता अगदी चिक्कीसारखा होतो बघा, चिकट होतो, त्यामुळे लाडू वळायला सोपे जाते. आता इथे बघा तुम्ही जर जास्त तीळ घेतले आणि कमी गूळ घेतला तर मग लाडू वळला जाणार नाही. तर काय करायचं, हे सगळं साहित्य दोन्ही जे मिक्स करणार आहे ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरला फिरून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे. आपण जे अख्खे तीळ ठेवले होते ना ते सुद्धा घालून घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे पण दिसायला सुंदर दिसतात.
तर आता हे काय करायचं, दोन्हीही जिन्नस छान असं हाताने मिक्स करायचं. इथे थोडंसं 2 मिनिटासाठी हे आपल्याला मिक्स करावं लागेल, 1 ते 2 मिनटं. म्हणजे काय होते, गूळ आणि तिळाचं हे जे कूट आहे हे छान एकजीव झालं पाहिजे. बघू शकता या पद्धतीने. आता इथे आपण हे लाडू वळून घेऊयात. लाडू वळताना थोडासा प्रेस करून वळायचा, म्हणजे तो लवकर वळला जातो. आता तुम्ही अगदीच गूळ कमी घेतला, तीळ जास्तच झाले, तुम्हाला गूळ जास्त आवडत नाही, तर काय करायचं, याच्यामध्ये 1-2 चमचा तूप घालायचं, म्हणजे लाडू वळला जातो. आहे की नाही सोपं? कुठलंच प्रमाण नाही आहे, तरीसुद्धा लाडू काय मस्त गोल गरगरीत बनून तयार झालेला आहे. पाहता क्षणी खावासा वाटेल आणि जिभेवर ठेवताच विरघळतील एवढे सॉफ्ट लाडू आपले बनून तयार झालेले आहेत. आजपर्यंतची सर्वात सोपी तिळगुळाच्या लाडवाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने या मकर संक्रांतीला हे लाडू तुमच्या घरी नक्की बनवा. घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतील. तर इथे बघा लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता हे लाडू कुठल्याही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा, महिना 2 महिनेसुद्धा हे लाडू खराब होणार नाही आहेत. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, सोबतच चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोवर नमस्कार.